साहेब, आम्ही 11 महिन्यापासून प्रशिक्षण घेत होतो आणि विषय असा आहे की 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला शासनाने घरी न पाठवता तिथंच कायम रोजगार द्यावा. जे वस्ती शाळेच्या शिक्षकांना दिलं होतं त्याच पद्धतीने आम्हाला द्यावं. मी 334 दिवस रेग्युलर काम केलं आहे. जर शासनाने नाही दिलं, 23 तारखेपर्यंत आमची आयुष्य आहे. 23 तारखेनंतर मी 25 तारखेला आमरण उपोषण करणार आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीवर होईल. आणि तसं नाही झालं तर मी अन्न पाणी त्याग करेल आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून राज्यभर रस्ता रोको आंदोलन होतील. याला जबाबदार प्रशासकीय अधिकारी आणि शासन राहील. आणि शासनाने आम्हाला परमानंट करण्याची भाषा केली होती. यामुळे शासन फसवणुकीच्या दावाखाली आम्ही कोर्टात जाऊ आणि कामगार कायदा मला लागू होतो, समान वेतन समान अधिकार मिळतो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे मी वर्ग सांभाळायचे, मला स्टेट बँकेत पगार मिळाला आहे, सगळ्या माझ्याकडे पुरावा आहे आणि मुख्यमंत्र्यांनी प्रमाण करण्याची भाषा केली ती पण आमच्याकडे पुरावा आहे. तुमच्याकडे एकच विनंती की प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण शासनापर्यंत आमचं निवेदन पोहोचवावं आणि आम्हाला समाधानकारक उत्तर मिळावं. मला त्याच ठिकाणी माझ्यासोबत 1,34,000 महाराष्ट्रातले तरुण आहेत, त्यांना रोजगार मिळावा एवढीच विनंती करतो.